सुजाण पालक हो नमस्कार. इथे आहे जिव्हाळा, ही आहे आपली शाळा. आपली राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ शाळा. तुमच्या पाल्याच्या भविष्याचा शोध इथे संपतो. आपला प्रवेश आजच निश्चित करा. संपर्क श्री सुधीर गायकवाड सर, मुख्याध्यापक. मोबाईल अठ्ठ्याण्णव बावीस सहासष्ट त्र्याण्णव झिरो नऊ. सौ विजयश्री गायकवाड मॅडम, पर्यवेक्षिका. मोबाईल नव्याण्णव बावीस सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी. सुजाण पालक हो नमस्कार. इथे आहे जिव्हाळा, ही आहे आपली शाळा. आपली राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ शाळा. तुमच्या पाल्याच्या भविष्याचा शोध इथे संपतो. आपला प्रवेश आजच निश्चित करा. संपर्क श्री सुधीर गायकवाड सर, मुख्याध्यापक. मोबाईल अठ्ठ्याण्णव बावीस सहासष्ट त्र्याण्णव झिरो नऊ. सौ विजयश्री गायकवाड मॅडम, पर्यवेक्षिका. मोबाईल नव्याण्णव बावीस सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी.